महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत राष्ट्रगीताच्या वेळी गोंधळ झाला होता. 2006मध्ये घडलेल्या या प्रकरणी मेजर संजय शिंदे यांनी त्यावेळच्या 54 नगरसेवकांच्या विरोधात न्यायालयात अवमान याचिका दाखल केली होती. गेली 19 वर्ष राष्ट्रगीत अवमान प्रकरणाची सुनावणी सुरू होती. अखेर आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी MN Gadiya यांनी 54 माजी नगरसेवकांची निर्दोष मुक्तता केली.
2006मध्ये झालेल्या Kolhapur महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत काही नगरसेवकांच्यात गोंधळ आणि वादावादी झाली. त्याचवेळी राष्ट्रगीत सुरू करण्यात आलं. त्यामुळे राष्ट्रगीताचा अवमान झाल्याचा दावा करत Kolhapur आतील मेजर संजय शिंदे यांनी त्यावेळी 60 नगरसेवकांविरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली होती. 20 सप्टेंबर 2006 पासून म्हणजे गेली 19 वर्ष न्यायालयात हा खटला सुरू होता. फिर्यादी मेजर संजय शिंदे यांच्या वतीनं ॲडव्होकेट रणजित घाटगे काम पाहत होते. न्यायदंडाधिकारी MN Gadiya यांनी 8 डिसेंबर रोजी दोन्ही पक्षांच्या वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर आज न्यायदंडाधिकारी गादिया यांनी या प्रकरणाचा निकाल देत सर्वच 54 माजी नगरसेवकांची निर्दोष मुक्तता केली. 60 पैकी 6 माजी नगरसेवकांचा मृत्यू झाल्यानं उर्वरित 54 माजी नगरसेवक या खटल्यातून निर्दोष सुटले. Advocate Komal Rane, advocate Prashant Samant, advocate Shrimati Khandelwal आणि ॲडव्होकेट क्षितिज सावंत यांनी माजी नगरसेवकांच्या वतीनं न्यायालयीन कामकाज पाहिलं.
त्या सभेमध्ये कोणत्याही प्रकारचं गोंधळ किंवा काय झाला नव्हता असं सर्व त्या प्रोसिडिंगमध्ये असताना सुद्धा फक्त नगरसेवकांना त्रास देण्यासाठी ही केस दाखल केलेली आहे असं जे आम्ही विषय मांडला तो विषय आणि इतर बाकीच्या सगळ्या गोष्टी हे करून सदरच्या ज्याच्यामध्ये ह्या सर्व नगरसेवकांनी कोणत्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही असं निष्पन्न झाल्यानं सर्वांना निर्दोष सोडण्यात आलेला आहे. सर्व नगरसेवकांनी जवळजवळ 19 वर्ष त्या केस मध्ये फेऱ्या मारलेल्या होत्या, त्यांना खूप त्रास झाला, तर त्यांना आज न्याय मिळाला.
Kolhapur महानगरपालिकेच्या 2006च्या जनरल बॉडीमध्ये एका त्यावेळच्या नगरसेवकांनी राष्ट्रगीताचा अवमान केला म्हणून संजय शिंदे या मेजरनी त्यांच्याविरुद्ध खाजगी फिर्याद दाखल केली होती. त्याचा निकाल आज रोजी माननीय चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांनी देऊन सर्व आरोपींना निर्दोष सोडून दिलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे वकिलांमार्फत की आम्ही सर्व नगरसेवकांना योग्य ते न्याय मिळवून दिलेला आहे, एवढाच आमचा आनंद आहे त्यात.
दरम्यान न्यायालयाच्या आजच्या निकालानंतर सर्वच माजी नगरसेवकांचा जीव भांड्यात पडलाय. गेली 19 वर्ष हे नगरसेवक न्यायालयाचे हेलपाटे मारत होते.